इकडे बघा.
आम्ही तर गोलवडी जकात नाक्याला राहतो. आम्ही रजिस्टर ऑफिसच्या मागं. आम्हाला शौचालय नाही भेटा. आमची ज्ञान जवान पोरी पवई नाक्याला संडासला येतो. आम्ही म्हातारी माणसं कुठं पण रस्त्यावर बसतो. आम्हाला काय त्याच्या व्यवस्था घ्यायला नाही, काय त्याच्या सोय नाही. आम्ही वाटावर राहते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही इथं सगळ्या महिला महिला पदाधिकारी सगळे उपस्थित आहेत. मग आमच्या रेखाताई असतील, रोहिणीताई असतील, संचिता असतील, तर ह्या सगळ्या उपस्थित ह्या कारणासाठी झालेल्या आहेत की बाबा महिला वर्ग आहे जो आधी या सगळ्या आपल्या आदिवासी महिला यांना जवळपास 70 वर्षापासून तिथं राहण्यासाठी आहेत, पण त्यांना शौचालयाला येण्यासाठी 30 रुपये देऊन रिक्षाने येऊन मग त्यांना शौचालयाला पैसे द्यायला लागतात. अशी त्यांची तडजोड झालेली आहे. गेले 70 वर्षापासून हेच चाललेलं आहे. त्यांना शौचालयाची व्यवस्था केली नाही. त्यांचा हाच प्रश्न निकाली लावण्यासाठी आम्ही आज बापट साहेब, आपले जे नगर परिषदेचे CO आहेत, त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांची पोहोचसुद्धा घेतलेली आहे. आपला म्हणजे महिलांसाठी त्यांनी भरपूर आता म्हणजे आम्हाला आश्वासनच दिलेलं आहे की आम्ही हा प्रश्न निकाली काढतोय, म्हणून तुम्हाला काही परत आमच्याकडे यायची गरज लागणार नाही असं आम्हाला सांगितलेलं, असं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते आणि आभारही मानते.